भाजपामध्ये सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्याला काही मिळत नाही अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत करत आहेत. वास्तविक पाहता त्यांनी दुसऱ्याच्या पक्षामध्ये नाक खुपसण्याची गरजच नाही. पण हे आता सिद्ध झालंय राज्यसभा निवडणुकीतल्या उमेदवारीवरून की भाजपामध्ये निष्ठावान कार्यकर्त्याची कदर होते, भाजपामध्ये सतरंजा उचलणाऱ्याच कार्यकर्त्याला न्याय मिळतो. दोन राज्यसभा ज्या ठिकाणी डॉक्टर गोपछडे सामान्य कार्यकर्ता, ज्या ठिकाणी मेघाताई कुलकर्णी एक निष्ठावान कार्यकर्ता, यांना स्वप्नात देखील आलं नव्हतं आम्ही राज्यसभेवर जाणार, त्यांना उमेदवारी दिली, ज्यामुळं भाजपात सामान्य कार्यकर्त्याची कदर होते. संजय राऊत असतील, उबाठा नेते उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, आता तरी तुमची दातखिळी बसली असेल, कारण आमचं संघटनात्मक कामात कसा न्याय मिळतो. बेरजेच्या राजकारणामध्ये आमचे वेगवेगळे निर्णय असू शकतात, पण सामान्य कार्यकर्त्याला न्यायच मिळणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी, लक्षात घ्या.